लाच देणं आणि लाच घेणं दंडनीय अपराध आहे. भ्रष्टाचाराला बळी पडू नका. भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी पुढे या. अँटी करप्शन ब्युरो सदैव तुमच्या सोबत आहे, असं आवाहन लाचलुचपत विभाग सिंधुदुर्गचे पोलीस उपअधीक्षक विजय पांचाळ यांनी केलं आहे. पाहूयात.
आपणा सर्व जनतेला जाहीररित्या आवाहन करू इच्छितो की की दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ते दोन अकरा दोन हजार पंचवीस या सप्ताह आम्ही दक्षता सप्ताह जनजाग जनतेमध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती करण्यासाठी दक्षता सप्ताह साजरा करत आहोत. त्या सप्त्याचे औचित्य साधून मी आपणा सर्व जनतेला, सिंधुदुर्गवासियांना असे आवाहन करू इच्छितो की की आपण आपल्या सरकारी कामानिमित्त विविध सरकारी कार्यालयात जात असता तर काही सरकारी कर्मचारी, अधिकारी कर्मचारी आपल्याला वेठीला धरतात. आपल्याकडे त्यांचं सरकारी कामा कायदेशीर कर्तव्य करत असताना सुद्धा आपल्या कामासाठी आपल्याकडे लाचेची मागणी करतात, काम केल्यानंतर बक्षीस मागण्याचा प्रयत्न करतात, पारितोषिक मागण्याचा प्रयत्न करतात. हे नियमबाह्य आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे. असे जे कोण सरकारी कर्मचारी आपलं जर वै वेठीला धरून आपलं शोषण करत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण जनतेने पुढं आलं पाहिजे, त्यांच्यावर भ्रष्टाचाराची तक्रार देण्यासाठी आपण पुढं आलं पाहिजे. यासाठी मी आपणाला जाहीर आवाहन करतो की आमचा वन झिरो सिक्स फोर हा आमचा हेल्पलाईन नंबर आहे. तसेच आमच्या कार्यालयाचे नंबर खाली दिलेले आहेत. तसेच आमचे कार्यालय आहे हे कुडाळ या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या समोर आमचं कार्यालय स्थापित आहे. त्या ठिकाणी आपण येऊन तक्रार देऊ शकता. परंतु जे सरकारी कर्मचारी आपच्या अन्याय करतील, आपला छळ करतील, त्या छळाला बळी पडू नका, लाच देऊ नका किंवा देण्याचा प्रयत्न कोण करू नका किंवा जे कोण लाच मागतील त्यांच्या कारवाई करण्यासाठी आपण पुढे या, असं मी आपणा सर्व जनतेला जाहीररित्या आवाहन करतो. जय हिंद.